सनेज आयुर्वेदिक फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन तेरा जिल्ह्यातील सतरा संवर्गातील पैसा नोकर भरतीवरील स्थगिती उठवून तात्काळ भरती करावी यासाठी नाशिक इथं एक ऑगस्ट पासून आंदोलन सुरू केलंय आज त्या आंदोलनाला बावीस दिवस पूर्ण होऊनही शासनाकडून कोणतीही दखल घेतली गेली नसल्याने अखेर सकल आदिवासी बांधवांनी चक्का जामचे हत्यार उपसले कळवण तालुक्यात कोल्हापूर फाटा इथं दोन दिवसापासून विविध आदिवासी संघटनांनी व युवकांनी शीतलताई महाजन यांच्या नेतृत्वाखाली चक्काजाम आंदोलन सुरू केले आंदोलनकर्त्यांनी पहिल्या दिवसापासून तर आज तिसऱ्या दिवसापर्यंत शीतलताई महाजन व आदिवासी संघटना यांच्या नेतृत्वाखाली सकाळपासून हे रात्रभर आंदोलन करण्यात आलंय या या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जयश्री पवार देखील आंदोलनस्थळी येऊन त्यांनी आंदोलनाला पाठिंबा दर्शवत तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतचे सरपंच उपसरपंच यांना आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन केलंय दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आंदोलन संपवा म्हणून विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनी जोर दिला पण आंदोलनकर्ते रस्त्यावरून उठायला तयार झाले नाही दुसऱ्या दिवशी आंदोलनात प्रमुख सहभाग म्हणून शीतलताई महाजन योगेश गायकवाड मनोहर गायकवाड भगवान खेलारी पांडुरंग गायकवाड गायकवाड विशाल झोपळे नंदू युवराज गुलाब आदी आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टीव्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचश्या सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर